श्री सीतारामचंद्राय नमः. लंका गमन राहिले स्पष्ट, युद्ध करणे विचार श्रेष्ठ. रथ मुरडोनी गडगडाट, राग दसकंठ प्रतला.
हो, राजा रावण मनामध्ये विचार करतोय, आता जर का मी युद्धभूमीवर थांबलो आणि युद्धाला जर काही सुरुवात केली ना, हा प्रभू रामचंद्राचा धाकटा बंधू लक्ष्मण आहे. अरे याच्याविषयी मी पुरुषार्थ याचा खूप मी ऐकला गेलेला. जर काय मी आज जर काय लक्ष्मणासोबत युद्ध करतोय तर असणारा हा मला जिवंत सोडित नाहीये. म्हणून त्याने एकच विचार केलेला आहे, आता आपण काय करावं, आजचा दिवस या ठिकाणी युद्ध थांबवावा, नव्हे आता आपण काय करावं, इथून पळून जावा. पळपलायन केल्याशिवाय पर्याय नाहीये. राजा रावणाने काय केलं, आपला रथ असणारा पाठीमागे फिरवला. राजा रावण लंकेच्या दिशेने पळून जातोय. बोला.
एक प्रद्युम्न एक शंभर एक व्रतो एक देवेंद्र, तैसा रावणे सौमित्र युधा सत्वर मिसळला.
त्या ठिकाणी असणार आता पुढच्या अध्यायामध्ये राजा रावण तर आता पळून गेलेला आहे. लक्ष्मणाची असणारी धास्ती त्या राजा रावणाने घेतलेली आहे. पण पुढच्या अध्यायामध्ये नव्हे पुढच्या गुरुवारी दोन असणाऱ्या मोठ्या युद्धाचं युद्ध होणार आहे. या ठिकाणी असणारा लक्ष्मण आणि राजा रावण दोघंही असणारे युद्धामध्ये उतरणार आहेत आणि दोघांचं तुंबळ असणारे युद्ध होणार आहे. म्हणून या ठिकाणी बर का सगळ्या असणाऱ्या भावी भक्ताने, सगळ्या असणाऱ्या राम भक्ताने या ठिकाणी सगळ्यांनी यायचं, कारण पुढच्या गुरुवारी विशेषतः करून म्हणजे या ठिकाणी वनवासी मंडळीचं त्या ठिकाणी प्रयाण म्हणून असणाऱ्या बहुसंख्येनं त्या ठिकाणी असणाऱ्या सगळ्यांनी उपस्थित व्हायचं. ही असणारी गावकऱ्यातर्फे सगळ्यांना असणाऱ्या राम भक्तांना एक कळकळीची विनंती आहे.
प्रभु राम.